नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण नवीन रेसिपी बघूया. हे हिरव्या मुगाच्या डाळीचे वडे आहे, अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आणि पचायलासुद्धा हलके आहे. आणि आता पावसाळ्याचे दिवस सुरू होणार आहे, तर हे वडे छान लागतात. बाहेर पाऊस पडते, मस्त गरमागरम आपले हिरव्या मुगाच्या डाळीचे वडे. चला तर आपण तयारी करून घेऊया. हे एक वाटी मी मुगाची डाळ घेतली, हिरवी मुगाची डाळ आहे, सालं असलेली. छान 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर मी डबल पाणी घातलं, म्हणजे दुप्पट पाणी घातलं डाळीमध्ये. 4 तास ही डाळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवली. त्यानंतर आता हे पाणी वरचं काढून घ्यायचं, म्हणजे थोडेसे वरचे जे सालं वरती आले तेवढे काढून घ्यायचे. खूप असं चोळून चोळून हे डाळ धुवायची नाही आहे, कारण त्याचे थोडे तरी त्याच्यामध्ये ते सालं राहायला पाहिजे. आता हे पूर्ण आपण ते पहिलं पाणी काढून टाकलं, दुसरं पाणी टाकलं, पूर्ण डाळ छान एका चाळणीमध्ये काढून घेतली. हे अर्धी वाटी मी हरभरा डाळ घेतली. आता हे भिजवलेल्या मुगाच्या डाळीमध्ये अर्धी वाटी हरभरा डाळ घातली. म्हणजे जे ओलसरपणा आहे मुगाच्या डाळीला, तर ते हरभऱ्याची डाळ ते पाणी शोषून घेईल. हरभरा डाळ टाकल्यानंतर हे अर्धा ते पाऊण तास असंच ठेवायचं, म्हणजे छान दोन्ही पण डाळी आपल्या व्यवस्थित कोरड्या होतात. आणि हे थोडं थोडं करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. खूप बारीक नाही करायचं, आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं. म्हणजे थोडंसं जाडसर ठेवल्यामुळे वडे छान कुरकुरीत होतात आणि हे थोडीशी डाळ दाताखाली आले तरी छान लागते हे असं. तर ते थोडंसं जाडसर भरडून घेतलं मी, खूप बारीक नाही करायचं. आणि पाणी न घालताच मी ते वाटण तयार केलं डाळीचं. त्यानंतर हे अद्रक, लसूण, हिरवी मिरची हे थोडंसं जाडसर भरडून घेतलं. आता हे मी आधी जिरे घातले 1 चमचा, त्यानंतर ते वाटण घातलं हिरवी मिरचीचं, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि हे जिरे भाजलेले जिरे पावडर घातलं, धने पावडर घातलं भाजलेलं, ओवा घातला. आपले मसाल्याच्या डब्याचे जे चमचा आहे त्या चमच्याने एक एक चमचा घातला. 1 वाटी भरून बारीक कोथिंबीर घातली बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ घातलं आणि 2 कांदे मी मध्यम आकाराचे असे लांब लांब कट करून घेतले, ते पूर्ण मोकळे करून टाकले त्याच्यामध्ये आणि छान हे चमच्याने मिक्स करून घेतलं. छान पीठ मिक्स करून घ्यायचं. आता थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हातावरतीच गोल गोल असे चपटे वडे तयार करायचे, बघू शकता तुम्ही, किंवा तुम्ही एखादा प्लास्टिकवर पण करू शकता. तर एकीकडे मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल छान गरम झालं की गॅस कमी करायचा आणि एक एक वडे आपण हे सोडून घ्यायचे तेलामध्ये.
छान कलर आला बघू शकता. छान आलटून पलटून दोन्ही साईडनं व्यवस्थित तळून घ्यायचे. छान एकदम खमंग आणि खुसखुशीत हे हिरव्या मुगाच्या डाळीचे वडे तयार होतात. गॅस खूप कमी नाही करायचं. गॅस जर खूप कमी केला तर मग खूप तेलकट वडे तयार होऊ शकतात. त्यामुळं आधी तेल छान गरम करून घ्यायचं, नंतर मध्यम गॅसवरती हे वडे छान तळून घ्यायचे आलटून पलटून मस्त छान एकदम तांबूस कलर येईपर्यंत. छान कुरकुरीत असे हे आपले हिरव्या मुगाच्या डाळीचे वडे तयार होतात. तर तुम्ही हे पावसाळ्यामध्ये छान लागतात. हे पाऊस बाहेर जर पाऊस पडत असेल तर छान हिरव्या मुगाचे वडे, कारण पचायलासुद्धा हलके असतात हे मुगाच्या डाळीचे कुठलेही पदार्थ. तुमच्याकडं जर हिरवी मुगाची डाळ नसेल तर तुम्ही हिरवे मूग वापरू शकता किंवा पिवळी मुगाची डाळ वापरली तरीसुद्धा चालते. तर तुम्ही या पद्धतीने नक्की हिरव्या मुगाच्या डाळीचे वडे करून बघा. अतिशय खमंग आणि खुसखुशीत, चवीलासुद्धा अप्रतिम. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.